मुंबईच्या प्रतिष्ठित अशा काळा घोडा परिसराचे नाव राजा एडवर्ड सातवा यांच्या काळ्या रंगाच्या कांस्य पुतळ्यावरून पडले आहे, जो सर जोसेफ बोहम यांनी बनवला होता आणि 1879मध्ये अल्बर्ट ससून यांनी भेट दिला होता. 1965मध्ये हा पुतळा भायखळा प्राणीसंग्रहालयात हलवण्यात आला असला तरी परिसराचे नाव मात्र तसेच राहिले. वारसा जतन करण्यासाठी 2017मध्ये the spirit of काळा घोडा नावाचा एक स्वार नसलेला काळा घोडा इथे स्थापित करण्यात आला. हा घोडा इथल्या विकसित होत असलेल्या परिसराच्या संस्कृतीचे महत्त्वाचे प्रतीक बनला. आज काळा घोडा परिसर हा कला, वारसा आणि सर्जनशीलतेचे एक जोशाने आणि प्रचंड उत्साहाने भरलेले आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेले ठिकाण आहे. इथे असलेल्या ऐतिहासिक इमारती, संग्रहालय, गॅलरी, बुटीक, कॅफे आणि एकंदरीत परिसर ब्रिटिश काळाची आठवण करून देतो आणि हा परिसर सतत चैतन्याने भरलेला असतो. काळा घोडा महोत्सवातून येणारा निधी आणि उदार प्रायोजक यांच्या सहाय्याने काळा घोडा असोसिएशनच्या अथक प्रयत्नांनी या परिसराचे पुनरुज्जीवन केले आहे. येणाऱ्या पिढ्यांसाठी एक सांस्कृतिक ठेव असावी म्हणून या परिसराचे कलात्मक सौंदर्य आणि विलोभनीय स्थापत्य असलेल्या इमारतींचे जतन करण्याचे काम या महोत्सवाच्या माध्यमातून गेली 25 वर्ष केले जात आहे. 1999 साली काळा घोडा फेस्टिवल पहिल्यांदा आयोजित केली गेली. 9 दिवस चालणारी ही एक स्ट्रीट आर्ट फेस्टिवल आहे. के दुभाष रोडवर कलाकार आपल्या कलाकृती मांडून ठेवतात आणि मुंबईच्या कानाकोपऱ्यातून लाखो रसिक तसेच विदेशी पर्यटक इथे भेट देतात. प्रत्येक वर्षी फेब्रुवारीमध्ये पहिला शनिवार ते दुसरा रविवार हा महोत्सव भरवला जातो. सिनेमा, नृत्य, नाट्यकला, साहित्य, संगीत, चित्रकला, हस्तकला, वर्कशॉप्स, हेरिटेज वॉक्स, स्टॉल्स यांची मेजवानी 9 दिवस घेता येते. वेगवेगळ्या व्हेन्यूजवर विविधरंगी कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यापैकी सर्वात आकर्षणाचं ठिकाण म्हणजे के दुभाष रोडवरच्या उभारलेल्या कलाकृती. 2025 हे रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने घोडा ही थीम होती. असे 17 घोडे इथे उभारण्यात आले होते. चला, त्यांची सविस्तर माहिती जाणून घेऊया. काळा घोडा महोत्सवाला यावर्षी 25 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त ट्रिब्यूट म्हणून उभारलेला हा घोडा. या कलाकृतीमध्ये लाकडाचे पॉलिश केलेले काळ्या रंगाचे 25 वेगवेगळे वर्तुळाकृती तुकडे जोडलेले आहेत. या घोड्याचं नाव आहे फ्लॅट पॅक.
संभाजीनगर येथे दा विन्सी कॉलेज आहे, त्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सुंभ वापरून बनवलेला हा घोडा. काळा घोडा फेस्टिवल चालू ठेवण्यासाठी महिलांचं मोठं योगदान आहे. अनेक अडचणींचा सामना करत या महिलांनी फेस्टिवल अखंडपणे चालू ठेवला आहे. त्याचे प्रतीक आहे स्त्रियांचे तीन हात आणि त्यांनी संरक्षित केलेला घोडा. या कलाकृतीच्या कलाकार आहेत बंदना जैन. कॉरगेटेड कार्डबोर्ड वापरून ही आकर्षक कलाकृती बनवली आहे. झिपर म्हणजे कपड्यांची चेन, शिलाईची टेप, कात्री आणि ठिगळांचा वापर करून बनवलेला हा घोडा आहे. यात तोंड महिलेचे आणि शरीर घोड्याचे दाखवले आहे. ग्रीक पुराणकथांमध्ये येणाऱ्या या प्राण्याचं नाव आहे सेंटॉर. टाकाऊ प्लॅस्टिकपासून बनवलेला हा आहे समुद्री घोडा. प्लास्टिकच्या समुद्रातून फिनिक्स पक्ष्यासारखा उभारी घेऊन बाहेर आलेला हा समुद्री घोडा प्लास्टिक प्रदूषण कमी करा असा संदेश देतो आहे. या घोड्याचं नाव आहे काल, आज आणि उद्या. यासाठी मल्टी रिबिन उश्या वापरल्या आहेत. एकीकडे काळा आणि दुसऱ्या बाजूला चांदीचा रंग वापरून घोडा बनवला आहे. डबेवाल्यांचे डबे, जुन्या ट्रंका आणि डोक्याखाली आरामासाठी उश्या यांचा वापर करून बनवलेला हा घोडा आरामदायी मुंबईचं वर्णन करतो. या कलाकृतीचं नाव आहे गुरफट. टेलर आणि लोकांनी टाकून दिलेल्या कापडाच्या तुकड्यांचा वापर करून हा घोडा साकारला आहे. मिल्टनच्या बाटल्या आणि सिंगल यूज प्लास्टिकपासून बनवलेला हा घोडा. पेरू हा दक्षिण आफ्रिकेतील एक देश आहे. तिथे पायराईट नावाचं खनिज सापडतं. लोखंड आणि गंधकापासून पायराईट तयार होतं. पेरूमधील या पायराईट खनिजाच्या 1000हून अधिक स्फटिकांचा वापर करून बनवलेला हा उमदा उडता घोडा. कलाकार आहेत आरती कालरो. त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर हा घोडा कसा बनवला ते नक्की बघा. 10 किलो खनिज आधी हातोड्याने ठेचून घेतले आणि मग परत सगळे तुकडे व्यवस्थित जोडले. महिनाभराची ही मेहनत होती. घोड्याचं नाव आहे पेगॅसेस. हा ग्रीक पुराणांमधील पंख असलेला घोडा आहे.
हा आहे कावळा घोडा. कावळा पक्षी असल्याने स्वतंत्र असतो, पण घोडा हा पाळीव प्राणी आहे. कावळ्याने आपले पंख घोड्याला देऊन त्याला स्वातंत्र्य दिले अशी ही कलाकृती आहे. हा आहे टाइमलेस गॅलप नावाचा घोडा. गॅलप म्हणजे घोडदौड. घोड्याचे शरीर पंचमहाभूते आहेत असे दाखवले आहे. खुरांखाली पृथ्वी, शेपटी म्हणजे आप, आयाळ म्हणजे तेज आणि वायू, तर घोड्याची पाठ म्हणजे आकाश असे दाखवले आहे. या घोड्याला 12 दोरखंडांनी अडकवले आहे. हे दोरखंड घड्याळाचे तास दाखवले असून प्रत्येक दोरखंड खाली असलेल्या गोगलगायींनी धरून ठेवला आहे. आयुष्याच्या धावपळीत काळ मात्र आपल्या मंद गतीने मार्गक्रमण करतो आहे असे दाखवणारी ही वैशिष्ट्यपूर्ण कलाकृती आहे. SNDT महिला महाविद्यालयाच्या जुहू येथील प्रेमलीला विठ्ठलदास कॉलेजच्या विद्यार्थिनींनी हा घोडा बनवला आहे. हा आहे लिप्पन घोडा. लिप्पन कला ही गुजरातमधील कच्छ येथील कला आहे. यात चिकणमाती, चिखल आणि आरशांचा वापर करून घरांच्या भिंती बाहेरच्या बाजूने गिलावा करून आकर्षकपणे सजवल्या जातात. नाले मिठा नावाचा आर्टिस्ट आहेत, त्यांनी ही अत्यंत देखणी अशी कलाकृती बनवली आहे. या घोड्याचं नाव आहे आर्मोरिया. इथे स्वातंत्र्य, शक्ती आणि वेगाचे प्रतीक असे 3 घोडे दाखवले आहेत. हा आहे चांदीचा घोडा, पण तो एकसंध नाहीये, तर तुकडे तुकडे विशिष्ट पद्धतीने उभे करून ठेवले आहेत आणि एका दिशेत बघितलं तर आपल्याला घोडा दिसू शकतो. याला म्हणतात पर्स्पेक्टिव्ह इल्युजन. या कलाकृतीचे नाव आहे अश्वगती. इथे मुंबईकरांच्या दळणवळणाची साधनं दाखवली आहेत. बेस्ट बस, काळी पिवळी टॅक्सी आणि लोकल ट्रेन या प्रतिकात्मक रूपात घोड्यांच्या रूपात दाखवल्या आहेत. मुंबई शहर कसं अश्वगतीने धावत असते त्याचं हे वर्णन आहे. हा आहे the weaved horse, म्हणजे विणलेला घोडा. A fully handmade and weaved horse created with jute rope With its natural texture and earthy tones would give the horse a raw organic feel, combining the strength and durability of the material with the fluidity and grace of the horse's form, which took us 45 days to complete. Handmade aspect of these sculptures highlights the artistry involved and serves as a reminder of traditional craft techniques in a modern world. असं तन्वी नेगांधी ही जी आर्टिस्ट आहे हिच्या इंस्टाग्रामवर आपल्याला वाचायला मिळतं. या घोड्याची कलाकार आहे तन्वी नेगांधी. हा जूटच्या दोरीपासून हाताने विणलेला घोडा आहे. अगदी छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत असे घोडे ही आर्टिस्ट बनवते. तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर हा घोडा कसा बनवला ते नक्की बघा. यंत्रांच्या कारखान्यातील टाकाऊ वस्तूंपासून बनवलेला हा घोडा असून या कलाकृतीला ॲनामॉर्फिक स्कल्पचर असं म्हणतात. ॲनामॉर्फिक या शब्दाचा अर्थ असा होतो की एखादी वस्तू विशिष्ट कोनातून पाहिली तरच ती योग्य दिसते. हे जे सामान घोडा बनवायला वापरलं आहे ते टाटा मोटर्स कंपनीने दिलेलं आहे. समजायला सोपं म्हणजे भंगार सामानापासून बनवलेली ही कलाकृती ही बनवायला अवघड आहे आणि खूप विचार करावा लागतो. रॅम्पार्ट रावचा रथ असं या घोड्याचं नाव आहे. रॅम्पार्ट म्हणजे किल्ल्याची तटबंदी. हा जो रोड आहे के दुभाष, तिथे मुंबई किल्ल्याची तटबंदी होती. या रथावर स्वार होऊन काळा घोडा फेस्टिवलच्या 25 वर्षांच्या वाटचालीचा एकत्रित आनंद लोकांनी घ्यावा अशी कलाकारांची अपेक्षा आहे.
बनवला जातो.
लाल.
पूर्ण किती आहे?
क्लोज आपका ही बन रहा है, मैडम का नहीं बन रहा है, बस ऐसा अभी आप हिल भी सकती हो, आपको सोना ऐसे हो जाओगे। हाँ, आपको नहीं हिलना। हाँ, ज़्यादा भी नहीं हिलना है।
अशा तऱ्हेने काळा घोडा आर्ट फेस्टिवलशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतो आहे. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.